नमस्कार सर्वांना, कसे आहात? तर मी आज तुम्हाला बनवून दाखवणार आहे वावडंग्याच्या पानांची भजी. खूप छान लागतात. आणि माझ्या गॅलरीत एक छोटंसंच लावलेलं आहे कुंडीत रोपटं. आता त्याला भरपूर पानं येतात, तर मी मोठी मोठी खालची पानं काढून आणली. तर आधी मी कढई मांडली गॅसवरती आणि ते मी तळत आहे पापड. तर हे तांदळाचे पापड आहेत, जे की मी घरीच बनवलेले आहेत. खूप छान होतात. रेशनच्या तांदळापासून बनवलेले आहेत. तुम्ही कुठल्याही तांदळापासून बनवा, पण शक्यतो रेशनच्या तांदळाचे छान मस्त होतात. आणि रेशनचे तांदूळ आपल्याला कुठेही भेटतात. तर मी पापड तळून घेतले सगळे. आणि आता पापड तळून झाल्यानंतर इथे मी घेतलेलं आहे बेसन. बेसनामध्ये हिरवी मिरची, लसूण आणि अद्रक याचे वाटण करून घेतलेलं आहे मी. तर आता ते वाटण मी याच्यामध्ये मिक्स केलेलं आहे. आपल्या चवीनुसार मीठ टाकायचं आहे थोडंसं, आणि तिखट तुम्ही तुमच्या याच्यावर टाकू शकता, म्हणजे कुणाला कमी हवं असतं, कुणाला जास्त हवं असतं, त्यानुसार तुम्ही टाकू शकता. तर आता मी हे चांगलं मिक्स करून घेत आहे आणि दाखवते तुम्हाला मिक्स झाल्याच्या नंतर. तर चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. हे जास्त पातळ पण नाही करायचं आणि जास्त घट्ट पण नाही ठेवायचं आहे. तर हे पाहता मी मिक्स करून घेतलेलं आहे. तर हे असं झालेलं आहे. आणि चला तर हे पानं मी 2-3 पाण्यानं धुवून घेतलेली आहेत. चला तर मग आता तळून घेऊयात. आता एक एक पिठामध्ये बुडून आपल्याला तेलामध्ये हळूहळू सोडायचं आहे. चांगले कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे. तर एक एक सोडायचे आहे पान आपल्याला असं व्यवस्थित. पीठ आपल्याला दोन्ही बाजूने पण लागलं पाहिजे पानाला. खूप छान तळायची, खायला तर खूपच छान लागतात. माझे मुलंही आवडीने खातात, त्यांना खूप आवडतात. शक्यतो सिटीच्या ठिकाणी पानं जास्त नाही भेटत, गावाला जास्त भेटतात, कुठेही असतात. परंतु नर्सरीमध्ये याचे रोपटे भेटतील बहुतेक. खूप छान असतात ही पाने. याला नंतर लाल बिया पण येतात वरती. तुमच्या पाण्यात असेल, पाहिलेलंही असेल तुम्ही, हे म्हणजे वेल असते याची. आणि तुम्ही म्हणत असाल आवाज कसला येतोय, तर आमच्या आजूबाजूला कामं चालू असल्यामुळं बांधकामांचा आवाज असतो. तर झालेली माझी पानं तळते मी आता, तळून झालेली काढून घेतली आहेत. आणि आता दुसरी पानं त्यामध्ये सोडते मी परत.
जसं आपण एक एक सोडलं आधी तसेच आता एक एक सोडून तळून घ्यायचे आपल्याला. हे पहा, आता मी दुसरे पण टाकून घेतलेले आहेत पानं. दोन्ही बाजूनी छान मस्त पीठ लावलेलं आहे त्याला. तुम्ही पिठामध्येच बुडून टाकायचे डायरेक्ट, असं लावत नाही बसायचं पीठ त्याला. तर मी आता चांगले तळून घेते. आणि माझी पानं तळून झाल्याच्या नंतर माझं थोडंसं पीठ राहिलं होतं आणि माझ्या मुलाला कांदा भजी खायची होती, म्हणून मी त्याच्यातच थोडंसं बेसन अजून ॲड केलं आणि थोडंसं तिखट घातलं म्हणजे, आणि दोन कांदे मोठे मोठे चिरून आता त्याची भजी बनवते मी. कांदा भजी बनवते. तर तुम्ही वावडंग्याच्या पानांची भजी कशी करता नक्कीच comment करून सांगा, कारण कोणी कोणी तर पानं आपले बारीक चिरून घेऊन पण करतात, पण मी अशीच करते, म्हणजे चिरत नाही मी, डायरेक्ट पिठामध्ये बुडून सोडते. तर तुम्ही कशी करता नक्कीच सांगा. आणि भाजी पण बनवतात त्याची, खूप छान लागते खायला. पण आता माझ्याकडे एवढे पानं नसल्यामुळं मी फक्त तळली पानं, जास्त पानं निघाली असती तर मग भाजी दाखवली असती तुम्हाला कशी बनवतात ते. नंतर एखाद्या वेळेस मी नक्कीच तुम्हाला भाजी कशी बनवतात ते दाखवेन. आता तर मी फक्त पानच फ्राय केली आणि मी फक्त पानच दाखवणार होते, पण आता नंतर पीठ शिल्लक राहिल्यामुळे आणि माझ्या मुलाला भजी खायची होती म्हणून मी आता ही कांदा भजी बनवते. तर असंच करून आपल्याला सगळी भजी तळून घ्यायची आहेत. छान कुरकुरीत होईपर्यंत तळून द्यायची, जास्त हाय फ्लेमवर नाही तळायची, कारण आतमधून कच्चे राहतात, वरतूनच फक्त तळली जातात. तर लो टू मीडियम फ्लेमवरतीच तळायची आहेत आपल्याला. खूप छान अशी तळून घेतल्याच्या नंतर दाखवते मी तुम्हाला. जास्त काही ॲड नाही केलेलं आहे त्याच्यात, मी फक्त ओवा घातलेला आहे, सोडा वगैरे मी नाही वापरत, फक्त ओवा आणि तेच आपलं वाटण, हिरवी मिरची, लसूण, अद्रक, कोथिंबीर एवढंच टाकलेलं आहे. तर आता मी काढून घेते तळून झालेली. आणि आपली तळून भजी कशी झाली तर राहिलेली आता थोडीशी राहिली होती, ते मी परत सोडले त्याच्यात. आता हे पण तळून घेते मी चांगले. तळून झाल्याच्या नंतर तुम्हाला मी सर्व एकत्र दाखवते. तर हे पहा आपले जे बनवलेले आपण पानांची भजी खूप छान लागतात, नक्कीच घरी ट्राय करून पहा. आणि हे आपण बनवलेले पानांची भजी, कांदा भजी व पापड.